नेरळ शहरातील नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या कामांना अखेर गती मिळाली असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते तब्बल 137 कोटी रुपयांच्या रस्त्यांच्या कामांचं भूमिपूजन आज साई मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडलं. या कामांमुळे नेरळ शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावेळी बोलताना आमदार थोरवे म्हणाले की कर्जतचा शाश्वत विकास हाच आमचा ध्यास आहे. पर्यटन दृष्टीनं वाढणारे इन्फ्रास्ट्रक्चर, स्थानिकांना रोजगार आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे हेच आमचं उद्दिष्ट आहे. थोरवे यांनी विरोधकांवर नाव न घेता टीका करत सांगितलं की ज्यांना काही काम उरलं नाही ते टीका करण्यात वेळ घालवतायत. आम्ही मात्र जनतेच्या विकासासाठी काम करत आहोत.
की गेली कित्येक वर्ष या रस्त्यांसंदर्भात अनेक तक्रारी या ठिकाणी येत होत्या. नेरळ असेल, कोल्हारे असेल, ममदापूर असेल, हे प्राधिकरणातील असणाऱ्या या साऱ्या ग्रामपंचायती आणि वाढतं शहरीकरण लक्षात घेता या रस्त्यांची कामे होणे अत्यंत गरजेचं होतं. आणि यासाठीच या रस्त्यांसाठी MSIDC हॅममधून जवळजवळ 137 कोटी रुपयाची मंजुरी आपण घेऊन या रस्त्यांचं कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं असं सर्वप्रथम जाहीर करतो. एक चांगलं काम आपण सुरुवात केलेली आहे. विरोधक मात्र याच्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी टीका टिप्पणी करत असतात, परंतु आम्ही त्यांच्याकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष करत असतो, कारण त्यांना आता काय काम शिल्लक राहिलेलं नाही. माझ्या बहादर शिवसैनिकांनी पुन्हा एकदा या मतदारसंघावर माझ्या रूपाने शिवसेनेचाच भगवा या ठिकाणी फडकवलेला आहे. त्यामुळे विरोधकांना आता काय कामं राहिलेली नाहीत, तर फक्त आता टीका टिप्पणी करायचं काम त्या ठिकाणी त्यांचं सुरू झालेलं आहे. परंतु आम्ही त्यांना उत्तर न देता आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देऊ त्यांना. खऱ्या अर्थाने आम्ही जो काम करत आहोत, जे विकास करत आहोत या मतदारसंघाचा, या मतदारसंघाची सुज्ञ जनता, या मतदारसंघाची सुज्ञ जनता ही विकासाला मत देत असते. हे आपण 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे.
माजी पंचायत समिती सभापती अमर मिसाळ यांच्या भावनिक भाषणानं उपस्थितांची मनं जिंकली. मला काही नको, पण माझ्या शहरातील रस्त्यांची कामं प्रत्यक्ष सुरू झाले हेच माझ्यासाठी मोठं यश आहे, असं त्यांनी सांगितलं.
सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर आज आमदार साहेब, मी राजकारण करत असताना वयाच्या 17 ते 16 वर्षापासून चालू केलं राजकारण. त्यावेळेस मला मतदानाचा अधिकार सुद्धा नव्हता, परंतु आज खऱ्या अर्थाने आमदार साहेबांचा मी आभार मानेल तेवढं कमी आहे, कारण राजकारणामध्ये मी यासाठी आलो होतो की या पंचक्रोशीचा विकास झाला पाहिजे, इथल्या मूलभूत समस्या, मूलभूत गरजा पूर्ण व्हायला पाहिजेत. यासाठी मी राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करत आलेलो आहे आणि त्या माध्यमातून मला 2-4 पद, सभापती असेल, बाजार समिती संचालक असेल, तालुका प्रमुख असेल युवासेनेचा, ही पदं मला आमदार साहेबांच्या माध्यमातून मला मिळाली आहेत, त्यांच्या कृपा आशीर्वादाने मला मिळालेली आहेत.
परंतु आज माथेरान ते पोई, माथेरान ते सुगवे, आंबिवली गेट ते दामत गेट हा पेशवाई रस्ता आमदार साहेबांनी आज मंजूर केलेला आहे. आज त्याचं भूमिपूजन होत आहे. आमदार साहेब, इथला मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी यापुढे सांगेल की मला काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु हा रस्ता होतोय याचा मला मनस्वी आज आनंद होतोय.
नेरळ प्राधिकरणातील रस्त्यांची दुरवस्था नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली होती. या निधीतून आंबिवली दामत पेशवाई रस्ता, नेरळ कळंब राज्यमार्ग, नेरळ सुगवे रस्ता या रस्त्यांची कामं होणार आहेत. पहिल्या टप्प्यात आंबिवली ते दामत रस्त्याचं काम सुरू होणार असून हा बायपास रस्ता सुरू झाल्यास नेरळमधील वाहतूक कोंडी कायमची संपेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. आमदार थोरवे यांनी जाहीर केलंय की नेरळ रेल्वे पाडा गेट येथे उड्डाणपूल उभारण्यासाठी लवकरच निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि काम सुरू केलं जाईल. त्याचबरोबर नेरळ बसस्थानकावर प्रवाशांसाठी ई टॉयलेट सुविधा उभारण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी आंबिवली रस्त्याची रुंदी 5 मीटरवरून 7 मीटरपर्यंत वाढवावी, कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील पाण्याचा प्रश्न सोडवावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या सोहळ्याला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे, सरपंच महेश विरले, शिवसेना तालुका प्रमुख सुदाम पवाळी, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रसाद थोरवे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आता रस्ते खड्डेमुक्त होऊन वाहतूक सुरळीत होईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. कोल्हारेचे सरपंच महेश विरले यांनी कामाच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त केले.
ये प्रोजेक्ट वर्क ऑर्डर 29 तारीख को मिला, 29 सितंबर को वर्क ऑर्डर मिला है और अपॉइंटेड डेट हो सकता है 15 से 20 दिन में मिलेगा। उसके बाद 30 महीने के अंदर प्रोजेक्ट को कंप्लीट करना है विद क्वालिटी। और 3 सेक्शन है, सेक्शन 1, सेक्शन 2 और सेक्शन 3। टोटल लंबाई 31.75 किलोमीटर है और प्रोजेक्ट कॉस्ट जो है बनाने का लागत 134 करोड़ है।
एक सौ
अलग अलग नहीं है, सेक्शन 1, 2, 3 कोई फेल नहीं, एक साथ 30 महीने से पहले कंप्लीट करना है।
कोई फेज अलग नहीं है, एक साथ।
3 सालों की रहेगी।
हाई 5 साल की गारंटी रहेगी, DLP defect level ये 5 साल की रहती है।
टोटल एस्टिमेट कितना है सर?
सर अभी
134 करोड़।
114।
सर अभी आमदार सर जी कहा कि 5 किलोमीटर से 7 किलोमीटर करने के लिए, ये इसके ऊपर क्या बोलने का है आपको?
ये सबसे पहले आमदार साहब ने जो बोला है, पहले हम लोग टेकअप करेंगे और जितना जल्दी होगा हम लोग उसको ख़त्म करेंगे।
क्वालिटी के हिसाब से और सेफ्टी के हिसाब से हर चीज देखा जाएगा।
हम
और काम की जो गुणवत्ता है उसके बारे में क्या रहेगा सर, क्या बता सकते हैं उसके बारे
क्वालिटी
गुणवत्ता तो 100% रहेगा, गुणवत्ता में हम लोग कोई कंप्रोमाइज़ नहीं।
तो इधर देख रेख करने के लिए कौन रहेगा?
ये कौन रहेगा जगह रास्ते का?
आप खुद रहेंगे क्या कोई रहेगा?
हमारे इंजीनियर हैं,
हाँ,
मैं हूँ साइट का और 3-4 जूनियर रहेंगे यहाँ पर, क्वालिटी के अलग अलग रहेंगे।
ये रहेंगे, ये साइट इंचार्ज वो हैं, ये हैं, इस साइट के इंचार्ज ये हैं और ओवरऑल इंचार्ज मैं हूँ और हमारे ऊपर MSIDC के सीनियर बॉस।
में? मेन यही देखेंगे।
हाँ, साइट ये देखें,
यही।
अब मुझे असिस्टेंट 3-4 जूनियर रहेंगे यहाँ पे साइट 24 घंटा।
जो जूनियर इंजीनियर साइट पे रहेगा।
और आप कहाँ पे बैठोगे सर?
पनवेल है मेरा ऑफिस।
पनवेल में बैठो।
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.